हाय फ्रेंड्स, तर बघा आली मुलं शाळेत ना, आताच घेऊन आली कुटीवर मुलीला. आणि आमचा दादा काय शाळेत गेलाच नव्हता, तर कशामुळे गेला नव्हता ते पण सांगते. तर त्याला झाली सर्दी आणि सर्दीमुळं डोकं दुखत होतं, त्यामुळं काही ते गेला नाही शाळेत. गोळी ही आणून खाल्ली. निघते का? तर हे बघा आमच्या इथली परी. आणि आता त्यांना अभ्यासाला बसवते मी. जेवण हे केलं दिदूनी, काय जेवण नाही केलं आमच्या दिदीनी. तिला जेवण कर म्हणलं तर नाही केलं. आणि आता पावणे चार वाजल्यात दुपारच्या. आणि तिकडं बघा आमचा दादा अभ्यास करतोय.
बंद करती माझा अवतार नाही.
दिदू कुठे गेली आहे? तर हे आमच्या इथलं कढीपत्त्याचं झाड. तिकडे बोरं पाडते दिदी आमची.
हाय
आहे ते का बोरं?
हाय ते
तर बघा परी आणि दिदी बोरं पाडती.
इधर खाऊ ना, खायची नाही ती बोरं, तुला सांगते आता. अजिबात तुला तुम्ही
बघ इकडं आणखी इकडं दाखव.
आणि इकडं बघ.
हो का?
दे इकडे. हो का टोका फ्रेश फ्रेश बोर आहेत.
तर बघा ही बोरं.
उचल उचल उचल
तर त्या गुरांखाली सगळी पडते ती बोरं. येते ते का काढायला?
उचल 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 उचल.
परी गोळा कर.
हो का दोन आपली बोर्ड.
परी इकडे बघितलं, उचल.
डोक्यात पडल तिच्या बांबू.
नाही पडत. थांब, मी देते तुला.
हे गाईच्या पुढं पडलंय, मारल. बस का? बस झाली, चल.
हा हा
हे खाऊ का ह्यातलं एक मोठं?
घे.
घे. जाऊ दे, मरू दे तिकडं. ते काय आणत आहे.
चल चल, बस झाली.
उचल उचल, अरे उचल पटकन.
हो का आपली एक बोर.
बरं इकडे हो, घेतलं उचल.
आणि त्या तिकडे एक आहे मोठं बारके ब बोरीचं झाड, त्याला पण लागतात बोरं.
अगं उचल की.
तिकडं छोटं आहे बोरीचं झाड आणि इकडं मोठं.
छोटंवालं पाहिजे, छोटंवालं. ये इकडे.
आणि गं मोठं मोठं
नको आहे तिकडं, नाही त्याला बोरं एवढी
बरं इकडे. थांब मग, असतील.
बोरं नाही ती त्याला गवत हायलाय तिकडं अडचण.
ती दुसऱ्या हातात धरी. खायची नाही ती खाल्ली तर मग तुला आहो. मम्मी नको ते दोन मिनिट. बरं दे मग.
हा का एक बायको झाली. पिवळं.
ठीक आहे दिदू, राहू दे इकडे, इथली पाड मोठी अडचण आहे त्याच्या खाली वारुळ आहे दिदू. चल इकडे या. तर बघा आमच्या आमच्या इथलं वातावरण आणि हे आमचं घर नवीन चालू आहे. ते तिकडं टॉयलेट बाथरूम बांधायचं काम चालू आहे, म्हणजे झालं निम अर्ध निम राहिले. आणि इकडं हे भिंती एवढ्या बांधल्यात, तर तिथून दरवाजा पाडायचा आहे त्या कोपऱ्यातून, इकडं दरवाजा करायचा. किती गावली
बघूया का गावलेलं आहे.
अगं, हिरवीच आहे ती की. दिदू चल, दिदू दिदू बास कर चल, मी चालली चल. तर आली बघा आमची दीदी, बास केलं बोरं पाडायची. तिकडून ती गुलमूस आलाय सायकल घेऊन.
गुलमोस एक राईट देतो का रे? उद्या कोणाला करा राईट दे.
थांबे थांब, गुलमूस येते का तुला सायकल?
अरे वाटा.
शिटा बसून शिक.
फोटो काढता.
फोटो काढते तुझा फोटो काढायचा का? फोटो
ए काढ की अजून.
फोटो काढायचा
उद्या सोना एक राईट देतो
द्याऊया.
तुला.
तर आम्ही बोर खातोय
हा.
मस्त. हे आमच्या इथला गुलमोस दिसते का तो? दिसते का? जर्किंग घातलंय, थंडी वाजते.
हा.
मोठ्या पप्पांना आणलं, मोठ्या पप्पांना आणले.
हं? जर्किंग आणलंय वय मोठ्या पप्पाने. हं, तुझी सायकल
कसं लागतंय? ठीक आहे.
दीदी गेले का घेऊन? तो का तिकडं दीदी सायकल घेऊन गेली खेळायला.
आम्ही आज बोर्ड खातोय, आज झाडाची खातोय.
हे गुलमोशा, हे आमचा गुलमोशा. गुलमोश, तुझं नाव काय खरं सांग बघ. तुझं नाव काय खरं?
संयम संयम.
काय आहे? संयम. संयम आहे, संयम.
हा
आणि घरी तुला गुलमुशा म्हणते त्या.
हा. बाया नाही नाही दादा म्हणजे का बोर्ड
आता बघा आमच्या दीदी सायकल खेळते बारकी. बाजूला हो परी, बाजूला हो.
कोणाची आहे?
हे आमचा दादा आणि हे आमचा भैरू.
गोलमोस.
त्या दीदी डबल सायकल खेळते या.
गाय गाय दिदा गाय गाय.
बघा आमची निशा दीदी डबल सायकल हाणते गुलमुसला घेऊन.
आमचा दुधू पण लय हुशार.
कसं चिकटून बसलाय. <laughs> Bye bye
Bye bye
आपला तमाशा दाखवायचा त्यांना.
बाय बाय करा, बाय बाय.
bye bye.
हा ए बस कर आता दिदू,
ये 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 ये
पडला ती. <laughs> ए वाळू खेळू नकोस. आणि इथं आमचा भैयू गाडी खेळतोया.
मम्मा दादा मा दादा मा.
हम्म दादा वय, दादा वय.
घ्या घ्या, ह्याला पण घ्या, ह्याला पण घ्या, तिथं घ्या.
आम्ही काय खातोय? आंबट आहे.